खरं तर बाळासाहेबांचा देहवास होऊन आज जवळजवळ तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि उद्धवजींच्या आशीर्वादाने सुद्धा ते पराभूत होऊन सुद्धा उद्धवजींनी त्यांना त्यावेळी आमदार केलं होतं. आणि गेले तेरा वर्ष हे बाळासाहेबांसारख्या नेत्यां बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी गेले तेरा वर्ष हा विषय का काढला नव्हता? खरं तर आज कालची लोकसभा झाली, विधानसभा निवडणुका झाल्यात, या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकलात तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्धवजींवर करायचे असतात ते ते तुम्ही करताय, परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील जनता भीक घालणार नाही. कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदासभाईंनी खरं तर ते तेरा वर्ष हे गप्प का होते हा खरा तर प्रश्न आहे. आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा, कालचा शिवाजी पार्कचा दसरा मेळावा केवढा मोठ्या पद्धतीने उत्साहाने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्यावर आरोप करण्यामध्ये झाला, हाच फरक शिवसेनेमधला आहे.
एका खुर्चीसाठी उद्धव ठाकरेंनी सारं काही कमवलं असा आरोप जो एकनाथ शिंदे यांनी केला.
खरं तर त्या खुर्चीसाठीच आपण त्यावेळी शिवसेनेचे विधिमंडळाचे नेते होतात, आम्ही आपल्यावर आमदार होतो, परंतु त्यावेळी भारतीय जनता पार्टीवर बसायचं नाही, भारतीय जनता सत्तेत बसायचं नाही असं आपण सर्वांनी ठरवलं होतं आणि त्याला अनुमोदन तुम्ही दिलं होतं. आणि ज्यावेळी तुमच्याकडे मंत्रिपद होतं अडीच तीन वर्ष तेव्हा तुम्ही काही बोलला नाही आणि नंतर मात्र सत्ता गेल्यानंतर आपण ज्या पद्धतीने उद्धवजींना आरोप करता ते पूर्णपणे चुकीचे आहेत आणि सगळ्या जनतेला माहिती आहे की सत्तेसाठी हे चाललेलं आहे. आज भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने देशामध्ये राज्यामध्ये अराजकता मारव माजवते त्याला उद्धवजींनी योग्य पद्धतीने विरोध केलेला आहे आणि सगळ्या देशातल्या राजकारण्यांच्या पक्षांना एकत्र आणण्याचं काम उद्धवजी करतायत, म्हणूनच तुम्ही आमच्यावर आरोप करताय.
तुमच्या जाचाला कंटाळूनच राज ठाकरे यांनी पक्षाबाहेर पडले होते असा आरोप सरनाईक यांनी केला.
खरं तर आता उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येत आहेत. मुंबईमध्ये मराठी माणूस, मुंबईच्या परिसरामध्ये मराठी माणूस एकत्र येतोय आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने इतर लोकांना ज्या पद्धतीने परप्रांतीयांना ज्या पद्धतीने पदं दिली आहेत आणि त्याचा रोष कुठेतरी मराठी माणसामध्ये आहे आणि त्यामुळे एकत्र आल्यानंतर जी ताकद मराठी माणसामध्ये झाली त्याच्या विरोधात म्हणून हे बोलतायत, आरोप करतायत, परंतु त्यांना एकत्र येण्यामुळे भीती निर्माण निश्चित झालेली आहे.
संजय राऊत यांनी ज्यांची लग्न लावले ते सगळे तुटले, हा पांढऱ्या पायाचा माणूस आहे असा गुलाबराव पाटील.
नाही, खरं तर संजय राऊत साहेबांमुळेच अनेक लोकांना पदं मिळालीत हे विसरून चालणार नाही आणि त्यामुळे आज आमच्या विरोधात बोलल्याशिवाय तो यांचं मंत्रिपद टिकणार नाही, त्यामुळे आमच्या विरोधात त्यांना बोलावं लागेल.
सॅनिटरी पॅडवरती आदित्य ठाकरेंचे फोटो लावले होते. रश्मी वहिनी मुलाला हेच संस्कार दिले का? शिंदे गटाच्या ज्योती वाघमारेंनी टीका केली.
ज्योती वाघमारेंना ज्या पद्धतीने कलेक्टरांनी फोटो लावताना जे झापलंय ते जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या जनतेने बघितलंय आणि त्यामुळे नेहमीच राजकारण करणाऱ्यांच्या विरोधात आम्ही काय बोलणार?
मीरा रोड स्टेशनजवळ गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात I love Mohammed आणि I love Mahadev अशा आशयाचे बॅनर झळकले. महात्मा गांधींच्या फोटोखाली हा मजकूर लिहिण्यात आला.
खरं तर आता ह्या देश ह्या राज्यामध्ये अनेक प्रश्न असताना सुद्धा हे वेगळ्या प्रश्न प्रश्नाकडे राज राजकीय हे हे करतायत. आज जिल्ह्या राज्यामध्ये बेकारी, महागाई, दुष्काळ, ओला दुष्काळ ह्या सगळे प्रश्न असताना एक कुठेतरी दुसऱ्याच विषयाकडे हे करतात.